नमस्कार, शुभ संध्या आणि श्री स्वामी समर्थ. तर बघा किती गडबड गडबड चालू आहे आपली मशीन कामाची. खूप अशी धावपळ पण चालू आहे आणि ब्लाऊज भरपूर अशी शिवून पण झालेत. आणि इकडं बघा केवढा मोठा गंज पडलाय ब्लाऊजचा. आज बघू आपण किती ब्लाऊज शिवलेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तर फायनली आज तेरा ब्लाऊज शिवून झालेले आहेत, बघू शकता. सकाळपासून सारखं काम चालू होतं. त्यातले काही डिझाईनचे ब्लाऊज आहेत आणि काही साधे ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे सगळे जर डिझाईनचे असले तर नाही आहेत, पण निम्मे साधे आणि निम्मे डिझाईनचे आहेत. तर अशा प्रकारे चालू आहे आपली संक्रांतीची धावपळ, गडबड, गोंधळ असं म्हटलं तरी चालतंय. अजून आपले चाळीस ब्लाऊज शिवायचे बाकी आहेत. तर आता फायनली अजून हे अकरा ब्लाऊज बाकी आहेत हुका लावायची, कारण ते आमची एक ताई हुका लावते. तर मग आपण हे ब्लाऊज त्यांच्याकडे हुका लावायसाठी द्यायचे आणि जे त्यांच्याकडे जर गेलेले ते आपण घेऊन यायचे. तर अशा प्रकारे आता हे अकरा ब्लाऊज आपल्याला नाही बारा ब्लाऊज आपल्याला आता हुका लावायला पाठवायचे आहेत आणि त्यांच्याकडे अठ्ठावीस ब्लाऊज आहेत ते आता रिटर्न घेऊन यायचे आहेत. आणि बघा भक्तीने मस्तपैकी ब्लाऊज <laughs> काही हँकरमध्ये अडकवलेत, काहींचा असाच गंजचा साठा असा साठा करून ठेवला आहे. तर चला संक्रांतीची गडबड गोंधळ आणि आता आपला संध्याकाळचं म्हणजे सगळं काही काम माझ्या मुलीनंच आवरलं आहे. आता इथं दिवाबत्ती पण झालेली आहे. आणि हे जे तुम्हाला पूर्ण दिसतंय ना, तर माझ्या मुलाचं चिटकवायचं काम असतं, पूर्ण ढवळं ढवळं दिसतंय ना. तर चला चल.